जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा, पण यदा कदाचित जर तुमचा मार्ग कोणी अडवला तर त्याला शिवरायांची जात दाखवा, त्याला महाराजांची जात दाखवा. हे शिवा किसी की उंगली काट सकता है, ये शिवा किसी की गर्दन मान सकता है, पर ये शिवा किसी औरत या लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता. अरे शिवाजी राजांच्या काळातले मावळे कसे होते? सकाळी लवकर उठे, रणांगणात सुटे, तलवार तुटे पण मागे नाही हटे. आताचे मावळे कसे आहेत? उशिरा उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे, बाटली फुटे पण बेन माग नाही हटे. अहो रांझाच्या पाटलाला फक्त स्वराज्यामध्ये अब्रू गेली म्हणून राजांनी रांझाच्या पाटलाचा हातपाय तोडून त्याला चौरंग करून चौकात उभा केलं आणि सांगितलं, येणारा जाणारा त्याला पाहिल आणि त्याच्या लक्षात येईल, महाराष्ट्राच्या मातीत परस्त्रीच्या पदरालाही हात लावणाऱ्याचा असा रांझाचा पाटील केला जाईल. ताईनो, मी तुमच्या भावासारखा आहे, या भावाचे एक वाक्य घेऊन जावा. ताईनो, जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला, जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा. जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा, पण यदा कदाचित जर तुमचा मार्ग कोणी अडवला तर त्याला शिवरायांची जात दाखवा, त्याला महाराजांची जात दाखवा. अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. अरे भगव्याची रक्षणी तू, या फडफडणाऱ्या भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहेस, दुबळी समजू नको स्वतःला. तू जिजाऊंची लेक आहेस, दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहेस. तुम्ही म्हणणार आल्यापासून बायकांच्याच बाजूने बोलतोय, ह्यांनी याला पाकिट बिकीट दिलंय का काय जास्त? ताईनो, एके ठिकाणी कार्यक्रमाला होतो आणि कार्यक्रम संपल्यानंतर एका माणसानं मला विचारलं की दादा, तू नेहमी सांगतोस स्त्रियांनी पुरुषांसाठी हे केलं, स्त्रियांनी पुरुषांसाठी ते केलं, एका वाक्यात पटवून सांग स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं. घरात गेल्यावर विचारतात का नाही, सांग तू माझ्यासाठी काय केलंस. सासऱ्यानं एक कपाट द्यायला सांगितलं होतं, बेण्याला ते पण जमलं नाही. ऐका, स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं. लय दिवसांना अशी तावडीत घावलेत, कधी गावत नाहीत. दादा नो, हात तिचे आहेत, हात तिचे आहेत, पण बांगड्या मात्र दादानो आजही तुमच्या नावाचे आहेत. कपाळ तिचं आहे, कुंकू मात्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे. पाय तिचा आहे, पैंजण मात्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे. गळा तिचा आहे, मंगळसूत्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे. रक्त तिचं आहे, दूधही तिचंच आहे, पण पोरग मात्र दादानो आजही तुमच्या नावाचं नाही. यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं? यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं? मग कोणी म्हणतं मला शिवाजी महाराज व्हायचं आहे, कोणी म्हणतं मला संभाजीराजे व्हायचं आहे, तर त्याने एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, ज्याला ज्याला बाईतली ताई काली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. अहो ज्याला बाईतली ताई काली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला. अहो ज्याला बाईतली मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली पत्नी का आली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली आई का आली ना तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. तुम्ही आम्ही नाही हो, बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकर ठाकरे एके ठिकाणी म्हणतात, दादांनो तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, पण छत्रपती शिवाजी राजांच्या चारित्र्यावर तुम्हाला एकही डाग बघायला मिळत नाही. चारित्र्य संपन्न राजा. आपण नाही, शत्रू सुद्धा सांगतोय. शाहिस्तेखानाची बोट छाटली सगळ्याला माहिती आहे, आत्ताच सांगितलं, पण तुम्हाला माहितीये शाहिस्तेखानाची ज्यावेळी बोट छाटली त्यावेळी शाहिस्तेखान सगळीकडे धावत आणि पळत होता. त्यावेळी त्याच्याकडे त्याची बहीण आली आणि म्हणाली, हुजूर गजब हो गया, वो नराधम सीवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. त्यावेळी शाहिस्तेखान तिच्या बहिणीला म्हणतो, चुप कर पगली, हे पगली, हे सीवा किसी की उंगली काट सकता है, ये सीवा किसी की उंगली काट सकता है, ये सीवा किसी की गर्दन मान सकता है, पर ये सीवा किसी औरत या लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता. कोण म्हणतोय? शाहिस्ते खान म्हणतोय. चारित्र्य संपन्न राजा. दुसरी गोष्ट शिकवली महाराजांनी, जगाच्या पाठीवरती एकमेव राजा आहे, शूर होता, चारित्र्य संपन्न होता, पण त्याच बरोबर व्यसन न करणारा निर्व्यसनी राजा म्हणून शिवरायांचं नाव घेतलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज की. जय म्हणणाऱ्यातले साठ टक्के लोक आत्ता व्यसन करून बसलेत, लिहून देतो. की पडले की जय म्हणायचं. आपला सवय लागल्या, पुढे प्रेत असू दे, अंत्ययात्रा असू दे, ना कोणाची मिरवणूक असू दे, कानावर की पडलं की ह्यांनी जय म्हणायचंच. अरे पण ज्या तोंडून आपण शिवरायांचं नाव घेतो, संभाजीराजांचं नाव घेतो, त्या तोंडून व्यसन करावं. पोरांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? चुकीच्या गोष्टीमध्ये स्वतःचा घालू नका पाय. जर तुम्हाला योग्य वागता आलं तर तुम्हीच त्या देशाचे ज्ञानोबा राय, तुकोबा राय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय. फक्त इथं बसून टाळ्या वाजवायच्या आणि घरात गेल्यावर तंबाखू म्हणायचं असलं काय करायचं नाही ना. बाप अख्ख्या घरात सुविचार लिहून ठेवतो, व्यसन करू नये. आज संध्याकाळ झाली बापच पोरला सांगतो, जा जरा चुलीवरून सिगरेट पेटवून आण. बर ते बेना असे ते जणू काय शिवजयंतीची ज्योत घेऊन आले. या आमच्या इथं अहिल्यानगर आपल्याला माहित असतील, इथे एक दोन वर्षापूर्वी कार्यक्रम होता आणि कार्यक्रम संपल्यानंतर एक ताईनं माझ्यापाशी एक माझ पोरगा आलं, मला म्हटलं, दादा तू नेहमीच सांगतोस व्यसन केलं नाही पाहिजे, शिवरायांनी व्यसन कधी आयुष्यात केलं नाही. दादा एका वाक्यात पटवून सांग की व्यसन का वाईट असतं, मी आजपासून दारू सोडतो. मी म्हणलो ठीक आहे बाबा, दोन काचेचे ग्लास आण. बेनानं लगेच दोन काचेचे ग्लास आणले. मी ताईनो एका ग्लासमध्ये दारू टाकली आणि एका ग्लासमध्ये पाणी टाकलं आणि दोन्ही ग्लासमध्ये किड्या मुंग्या टाकल्या. ताईनो ज्या ग्लासमध्ये दारू होती त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या मेल्या होत्या आणि ज्या ग्लासमध्ये पाणी होतं त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या जिवंत होत्या. तो मला म्हणला, दादा मला समजलं. म्हणलं एखादं तरी बेनं सुधारलं. म्हणलं बघ बाबा दारू एवढी बाद असते, दारू पेल्यामुळं किड्या मुंग्या मेल्या, आपण माणसं आहोत. मला म्हणलं समजलं. म्हणलं एखादं तर सुधारलं. म्हणलं दादा तुला काय समजलं? म्हटला दादा दारू पेणं हे किड्या मुंग्याचं काम नाही, म्हटला त्याला फक्त मर्दाचं काळीज लागतं. हा तो जोडलो त्याच्या पुढे. आमच्या इथं कोल्हापूरला या एक आजीबाई फार सुंदर म्हणते, अरे शिवाजीराजांच्या काळातले मावळे कसे होते? सकाळी लवकर उठे, रणांगणा सुटे, तलवार तुटे पण माग नाही हटे. आताचे मावळे कसे आहेत? उशिरा उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे, बाटली फुटे पण बेन माग नाही हटे. काय संस्कार घेतोय पोरांनो, तुम्ही लई भाग्यवान आहेत. का माहितीये? या महाराष्ट्रातली पोरं यासाठी भाग्यवान आहेत कारण ताईंनो बाहेरच्या राज्यात पोरं जन्माला आल्यावरती पोरांचं स्वागत डॉल्बी डीजेच्या जोरावरती केलं जातं. एकमेव राज्य आहे शिवरायांचं राज्य. या राज्यात पोरं जन्मल्यावरती आपल्या इकडे पहिल्यांदा काय म्हटलं जातो? पाळणा म्हणतात काय? आणि जोरात सांगायचं, तुमच्याकडे पोरग जन्मल्यानंतर पहिला पाळणा कुणाचा म्हटला जातो? आवाज येत नाही मला.
शिवाजी महाराजांचा म्हटला जातो. अरे आपला जन्म शिवरायांचा पाळणा म्हणून झालाय, मग आपण काय केलं पाहिजे? एक काम करायचं. ताईनो, तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी छावा जन्माला यावा? आंबेगावकर वाटतं का? वाटतं? वाटत असेल तर गेली दहा वर्षात तुमच्या गावातल्या किती बायकांनी आपल्या पोराची नावं शिवाजी संभाजी ठेवलेत, हात वरती करून दाखवा. दहा वर्षात, पंधरा वर्षात आमचं सगळं बंटी, डॅडी, बबली ह्याच्यातच अडकले. पोराचं नाव यश, आयुष्यभर अपयश. हितला यश नाही बरं का, बाहेरचा यश. पोरांची नावं कशी असावीत? पहिला नावं कशी होती? तानाजी, शिवाजी, बाजी, संभाजी, येसाजी, सगळे जी. आणि बायकांची नावं गंगा, यमुना, कृष्णा, सगळ्या नद्या घरात आपल्या. पण नावात दर्जा होती. आता आमचं बिघडले हो. तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी छावा जन्माला यावा, यासाठी बाप पहिल्यांदा सिंह असला पाहिजे. शिवरायांच्या वडील शहाजी राजा सिंह होते, त्यावेळी त्यांच्या पोटी शिवाजी राजा नावाचा छावा जन्माला आला. आता बघा ना, पूर्वी पोरं वडिलांना काय म्हणायचे? काका, तुमच्या काळात वडील तात्या, काका, काय नाव असेल ते. परत काय म्हणायला लागले? पप्पा. पप्पाचं काय झाले आता? पॉप. पूर्वी आईला काय म्हटलं जायचं? आई साहेब, नावात दर्जा होता. आई साहेबांचं काय झालं? आई. काकू, आईचं काय झालं आता? मम्मी. मुंबईला गेलतो, मम्मीचं काय झालं माहितीये? मॉम. कधी कधी प्रश्न पडतोय, या मॉमचं भविष्यात बॉम्ब होईना म्हणजे बरं.